चॅनलला स्वागत आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता अथर्व आहे. आणि मित्रांनो, आज ही पायऱ्याची व्हिडिओ आहे. मित्रांनो, आज दोन पायरे होतील. मित्रांनो, एक दुसरा नवीन पायरा आहे, तो आपला सुजल गजमलचा एक बघ बघ पाठीमागे बघू शकता, न नवीन त्यांनी पाडा खरेदी टाकला आहे. तर त्याची आज त्याचा आज पायरा काढायचा आहे. तर छोटी व्हिडिओ असेल मित्रांनो, आवडली तर लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बैल झोपून तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपण फायनली त्या लोकेशनवर आलो आहे, आपल्या मैदानावर. पाठीमागे बघू शकता. तर आता तुम्हाला दाखवतो पुढची साईड. हा पुट्ट आता ह्या आपल्या पाठीमागे बघू शकता, हा खूप लांब पल्ला आहे. आणि हा माझ्या बहुतेक दोन चार व्हिडिओमध्ये इथं बघू शकता, हा तुम्हाला माहिती असेल. आता थोड्या इकडं किंज बघू शकता, रानमोडी आले. तरी मित्रांनो, आता माझ्या पाठच्या साईडला एक मिनटं, माझ्या पाठच्या साईडला बघू शकता, हा सुजल गजमल आणि गौरव गजमल या दोघांचे. हा सागर आता झुकतोय बघू शकता. हा रोही बाबांचा मित्रांनो बैल आहे. आणि याचा अथर्व कितवा पायरा आहे हा?
ह्याचा दुसरा आहे यावर्षी.
हा मित्रांनो, याचा दुसरा पायरा आहे. पहिल्या पायऱ्याला नव्हतो म्हणून मी आता ही दुसरी घेतोय. आणि मित्रांनो, या साईडला बघू शकता सुजल गजमल आणि आपला गौरव दा गौरव गजमल ह्या दोघांची नवीन खरेदी. मग नाव काय आहे बैलाचं?
राणा.
मित्रांनो, राणा बघू शकता, सुंदर आहे. ह्या साईडनं बघू शकता पूर्ण ब्राऊन आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि जर तुम्ही बैलगाडा प्रेमी असाल तर तुम्हाला याच्या चेहऱ्याकडे बघून जरा ओळखू शकता तुम्ही, हा कोणासारखा थोडा दिसतो तो. आणि या साईडला बघू शकता पैरे, हा बघा आपला शुक्रिया. तर मित्रांनो, हा शुक्रियाचा नंतर बैल आहे. आता पहिला आपल्या मकरंद बैलाचं नाव काय बोललास? बैलाचं नाव हां.
हा राणा.
तर मित्रांनो, आता राणाचा पायरा आहे आपल्या, त्या बैलाचं नाव काय?
बाहेर बीर पडेल.
सागर आणि राणाचा मित्रांनो आता पायरा आहे. तर आता आपल्याला तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो लगेच. तर मकरंद, हा बैल कुठल्या खांदी पळणार आहे?
डावी.
डावी खांदी. आणि तो बैल आपला उजवी खांदी. आणि आपला शुक्रिया बघू शकता, याचा तर नंतर फेर आहे. मित्रांनो, आता बैल हा झोपून झालो दाखवतो लगेच.
शाबाश शाबाश शाबाश.
बस. आणि मित्रांनो, गाडीची अपेक्षाच होती, कारण की दोघांचा पायरा पण पहिले जे काढले होते एक एक, ते लय भारी गेलेत. आता हे दोन पायरे झालेत. तर मित्रांनो, आता आपण शुक्रिया आणि सोम सुजलच्या बैलाचं नाव काय? राणा आणि शुक्रियाचा आपण पायरा टाकतोय. आणि मित्रांनो, थोड्या दिवसानंतर आपल्याला सुंदरचा पण पायरा बघायला भेटणार आहे. आपला शुक्रिया बघू शकता.
हा बघा शुक्रिया आणि आपला राना. तर त्यासोबत आता पायऱ्या काढायचा आहे. तर मित्रांनो आपला बघू शकता शुक्रिया आलेला आहे आता झोपण्यासाठी. आता अथर्व त्याला झोपतोय. आणि या साईडला बघू शकता आपला सुंदर कशा हिसकावण्या काढतोय या साईडला. आता कॅमेरा गेला तर बंद केला. तर मित्रांनो शुक्रिया बघा, शुक्रियाची मित्रांनो तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असेल माझ्या चॅनलवर. तर चला आपला आणि ह्या गाडीचा ड्रायव्हर मित्रांनो हा बघू शकता वंश आहे. अथर्वच्या ऐवजी आता वंश हाकलणार आहे ही गाडी. तर बघू आपण.